आणि अत्यंत खुल्या मनाने आपण जे काही ह्या मागच्या काही आयुष्यामध्ये जे काही शिकलेलं आहे शालेय शालेय शिक्षण, त्याचा हा डिलिव्हरी करायचा हा पिरियड आहे आणि त्या स्पर्धेला याचा जो काही कॅरिक्युलम आहे, त्याचे जे काही विषय आहेत, त्याचे जे काही कुठल्या विषयाला काय मार्क आहे आणि त्याच्याप्रमाणे त्या पद्धतीचा अभ्यास आपण प्रत्येकजण करत असताल. त्यामध्ये आपल्या स्ट्रेंथ्स ओळखून त्याच्या व्यवस्थित त्याच्यासाठी व्यवस्थित काम करणे आणि आपल्याकडे काय आणखीन करायची आवश्यकता आहे, आपले विकनेसेस काय आहे, ह्याचाही आपण अभ्यास आत्तापर्यंत आपल्या प्रत्येकाला अंदाज आला असेल. तो प्रत्येकाचा मित्र मित्र असू, एका वर्गातली जरी असलं तरी आपला प्रत्येकाचा स्ट्रेंथ वेगळा असू शकतो, आपला विकनेस वेगळा असतो. तो विचार करून तुम्ही आता शेवटच्या टप्प्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने अभ्यास करत असताल. त्याचा अभ्यास करणे, अभ्यास करून त्याचं योग्य डिलिव्हर करणे आणि पुढच्या भविष्याबद्दलसाठीचं काम तर तुम्ही करत असताल. ह्या शेवटच्या टप्प्यावरती माझं आपल्याला एकच सांगणं आहे, आपण जेवढं मनाने फ्रेश आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवू, आपलं मन जेवढं स्थिर ठेवू, मन जेवढं शांत ठेवून आपण जे काही वाचन, अभ्यास, मनन करू, आत्तापर्यंतचं सगळं सगळा हा सगळा जो काही परीक्षेचा किंवा हा जो काही शेवटचा विषय असतो तो साधारणपणे आपल्या मानसिकतेशी अवलंबून असतो. आपण खूप दडपण घेतलेलं असलं, खूप स्ट्रेसमध्ये असू तर किती अभ्यास केलेला गोष्टी आपल्या मनामध्ये व्यवस्थित जाऊ शकत नाहीत. पण तेवढंच आपण मोकळेपणाने, खुल्या दिलाने, व्यवस्थित मन स्थिर ठेवून, शांत ठेवून आपण जे काही आपण त्याचं वाचन किंवा त्याच्यासाठीचा अभ्यास करू ते जास्तीत जास्त आपल्या स्मरणशक्तीमध्ये वाढ होईल आणि चांगल्या पद्धतीने आपण अभ्यास करू. आपल्या सर्वांच्या ही जी काही आत्ता दहावीची जी काही अभ्यास आहे आणि जी काही परीक्षा आहे त्याच्यासाठी या रोटरी क्लब किंवा ह्या संस्थेच्या माध्यमातून तुमच्या ज्या काही टेस्ट सिरीज त्यांनी ठेवलेल्या आहेत महत्त्वाच्या विषयाच्या, कशा पद्धतीने शालांत परीक्षांना तुम्हाला सामोरं जायचं आहे, अचानक ते आलं की गडबड होऊ नये, त्याचा काही सराव झाला पाहिजे, त्याचा काही अभ्यास झाला पाहिजे, नेमकं कशा पद्धतीच्या पॅटर्न, प्रश्नांचे पॅटर्न काय असतात, कुठल्या कुठल्या विषयांना काय काय वेटेज असतात, एखाद्या विषयामध्ये आपली गती आहे, एखाद्या विषयामध्ये आणखीन आपल्याला बरोबर विषय समजलेला नाही किंवा आपलं परसेप्शन काही वेगळं असू शकतं त्या विषयातलं, असं जो काही आहे, पाठांतर कमी आहे का, ह्या सगळ्या गोष्टीची टेस्ट ही आपली ह्या आजच्या ह्या चाचणीतनं होणार आहे. आपण सर्वजण तालुक्यातनं किंवा जिल्ह्यातनं वेगवेगळ्या ठिकाणावरनं या परीक्षेसाठी आलात, म्हणजे आपण ह्या विषयाकडे किती गांभीर्याने किंवा मेथॉडिकली पाहतो आणि शिकण्यासाठी आपण सर्वजण आतुर आहात, याचं खरोखर कौतुक वाटतंय, आनंद होतोय. आपण सर्वांनी अशाच पद्धतीने चांगल्यात चांगलं गुण आपल्या ह्या शालांत परीक्षांमध्ये मिळवावं आणि पुढच्या आपल्या रुचीच्या विषयात आपल्याला आवड जी आहे त्या विषयाचा मध्ये आपण पुढचं फर्दर स्टडीज करून आपलं एक यशस्वी आनंदी आयुष्य बनवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नरत राहावं, एवढंच या प्रसंगी मी आपल्याला शुभेच्छा देतो.
Dhananjay Idate Bapu and.
धन्यवाद.